समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कैलासवासी नामदेव कृष्णा जगताप यांच्या स्मरणार्थ शामगिरी महाराज मठ चरण या ठिकाणी पिंपळ, औदुंबर, शमी अशा देशी झाडांचे वृक्षारोपण करून नैसर्गिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळी त्यांचे मुलगे बाबासाहेब व मानसिंग जगताप तसेच ग्रामपंचायत सदस्य विजय जगताप, काळू पाटील व जगताप परिवार उपस्थित होता.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.